तेरी राह जहां या इश्क के रंग लगे।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचा यूट्यूब चॅनल HARSHAD CREATION एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो काय व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण होळी स्पेशल केलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला व्हिडिओ प्रत्येकानं लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या HARSHAD CREATION यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्यायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून reels video editing शिकवत असतो. तर मित्रांनो चला लगेच जराही न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो आजचा जो काय व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण cap cut वरती बनवणार आहोत. तर cap cut म्हणलं की आपल्याला अगोदर लागते व्ही पी एन. तर प्ले स्टोअरवरती जाऊन सुपर व्ही पी एन तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. आता सुपर व्ही पी एन जे आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे, सिंगापूर सर्व्हर कनेक्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कनेक्टेड झाल्याच्या नंतर सरळ इथून बॅ बाहेर यायचं. बॅक आल्याच्या नंतर जे काय आपलं cap cut ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो cap cut मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. सिम्पली तुम्हाला न्यू प्रोजेक्टचा ऑप्शन बघायला भेटून जाईल. न्यू प्रोजेक्टवरती टच करायचं आहे. न्यू प्रोजेक्टवरती आल्याच्या नंतर मी जो काही मटेरियलमध्ये तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे, जो काय आपण जो काय आता तुम्ही प्रीव्ह्यूमध्ये बघितला तोच व्हिडिओ मी तुम्हाला मटेरियलमध्ये दिलेला आहे, तो तुम्ही इथे डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि तो व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीला ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ जो आहे तो मी ॲड करून घेतलेला आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर व्हिडिओवरती टच करायचं आहे. इथं जे काय ऑप्शन आहे ते तुम्हाला स्क्रोल करून जायचं आहे, समोर जायचं आहे. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचा ऑप्शन बघायला भेटत असेल त्यावरती टच करायचं आहे. आता मित्रांनो बघू शकता ह्याचा जो ऑडिओ आहे हे तुमच्या व्हिडिओमध्ये सेपरेट झालेला आहे. ऑडिओ सेपरेट झाल्याच्या नंतर जो काय आपला व्हिडिओ आहे त्या व्हिडिओवरती टच करायचं आहे. व्हिडिओवरती टच केल्याच्या नंतर थोडं समोर यायचं आहे. इथं ऑप्शनमध्ये आल्याच्या नंतर इथे एक तुम्हाला बघू शकता इथं रिप्लेसचं ऑप्शन बघायला भेटून जाईल. ह्या रिप्लेसवरती टच करायचं आहे. रिप्लेसवरती आल्याच्या नंतर फोटोच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि जो कुठलाही तुमचा फोटो आहे तो तुमचा फोटो तुम्ही इथे ॲड करायचा आहे. मी इथं हा जो काय फोटो एक्झाम्पल म्हणून इथे ॲड करत आहे, तुम्ही तुमचा स्वतःचा फोटो इथे यूज करू शकताय. फोटो आपला ॲड होऊन जाईल. फोटो ॲड केल्याच्या नंतर ह्याला दोन बोटांना झूम करून घ्यायचे, पूर्ण स्क्रीनवरती अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. ओके, तर अशा प्रकारे आपला जो इमेज आहे पूर्ण ॲड अशा प्रकारे ॲड झालेला आहे. इमेज ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. आता मित्रांनो आपलं जो काय सॉन्ग आहे त्या सॉन्गवरती टच करायचं आहे. सॉन्गवरती टच केल्याच्या नंतर थोडं इथं समोर येऊन इथं जे काय बीट्सचं ऑप्शन बघायला भेटतं आहे ह्या बीट्सच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. आता बीट्सवरती आल्याच्या नंतर इथं जे काय ऑटो जनरेट बीट जे दिसतंय, ऑटो जनरेट जे काय ऑप्शन दिसतंय ह्याच्यावरती टच करायचं आहे. आता मित्रांनो थोडा वेळ लोड घेईल, नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे बीट जनरेट होऊन जातील. आता बीट जनरेट झाल्याच्या नंतर ही जी काय खालची लाईन आहे ही लाईन हिला तुम्हाला इथं इथं आणायचं आहे. बघू शकता ह्या इथं एक म्हणजे पहिल्या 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 डॉटवरती आणायचे. इथं आणल्याच्या नंतर अशा प्रकारे तुम्हाला बीट दिसून जातील. तर मित्रांनो ऑडिओचे आता जे काही बीट आलेले आहेत ते बघू शकताय तुम्हाला इथं एक सुरुवात म्हणजे सॉंगच्या वरती तुम्हाला अशा प्रकारे एक येलो डॉट दिसून येईल. तर हे जे काय डॉट आहेत ही आपली बीट आहे मित्रांनो. तर सुरुवातीला एकदम सुरुवातीला जी काही बीट आलेली आहे ही तुम्हाला डिलीट करून घ्यायची आहे. बघू शकताय आपल्या सॉंगच्या वरती जी काय पहिली एकदम सुरुवातीला बीट जी आहे ही डिलीट करायची आहे. ही डिलीट केल्याच्या नंतर एकदम शेवटला जायचं आहे आणि एकदम शेवटची जी काही बीट आहे ही पण डिलीट करायची. म्हणजे सुरुवातीची आणि शेवटची बीट डिलीट करून घ्यायची आणि बाकीच्या जशा जशा आहेत तशा तुम्हाला ठेवून घ्यायच्या आहेत. आता मित्रांनो एवढं झाल्याच्या नंतर राईटवरती टच करायचं आहे. आता बघू शकता आपला अशा प्रकारे तुम्हाला ह्या बीट दिसून जातील. आता मित्रांनो काय करायचं बघा, नंतर मित्रांनो जिथे जिथे बीट आहे त्या बीटच्या असं अशा प्रकारे बीटवरती यायचं आहे. बीटवरती आल्याच्या नंतर आपला जो काय फोटो फोटोवरती टच करून फोटोला स्प्लिट करायचं आहे. तर बघू शकताय समोरच्या बीटवरती यायचं आहे, इमेजवरती टच करून स्प्लिट करायचं आहे. समोरच्या बीटवरती यायचं आहे, फोटोवरती टच करून स्प्लिट करायचं आहे. समोरच्या बीटवरती जाऊन स्प्लिट करायचं आहे. समोरच्या प्र असं शेवटपर्यंत तुम्हाला बघू शकताय अशा प्रकारे शेवट शेवटपर्यंत स्प्लिट करून घ्यायचं आहे. आता एवढं स्प्लिट झाल्याच्या नंतर आता तुम्हाला व्हिडिओमध्ये ॲनिमेशन आणि इफेक्ट द्यायचे आहेत. तर मित्रांनो आपण जे आहे ते मी इफेक्ट आणि ॲनिमेशन ऑलरेडी दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये ॲड करून ठेवले आहेत, ते तुम्हाला दाखवतो. तशा प्रकारे तुम्ही ॲनिमेशन आणि बीट्स ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी बॅक येतो इथून. तर बघू शकता मी जो काय आपला मेन मेन प्रोजेक्ट आहे हा अशा प्रकारे मी ठेवलेला आहे. तर बघू शकताय आता ॲनिमेशन जे आहे ते आपण ॲड करून घेऊया. तर बघू शकता मी ऑलरेडी व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे. तर आता व्हिडिओ आता आपण ॲनिमेशन आणि इफेक्ट ॲड करून घेऊया. तर मित्रांनो जो काय पहिला फोटो आहे त्या पहिल्या फोटोवरती टच करून घ्या. फोटोवरती टच केल्याच्या नंतर खाली ॲनिमेशनच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथं कॉम्बोच्या ऑप्शनवरती यायचं आहे. कॉम्बोमध्ये आल्याच्या नंतर तर मित्रांनो तुम्हाला हे जे काही ॲनिमेशन आहेत हे तुम्हाला इथं सापडा लागणार आहे. तर इथं पहिल्या फोटोला तुम्हाला झूम वनचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. झूम वनचं ॲनिमेशन ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला राईटवरती टच करून समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इनच्या ऑप्शनमध्येच थांबायचं आहे. इनच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला बघू शकताय रेक्टँगल आउट अशा प्रकारे एक इफेक्ट बघायला भेटून जाईल, हा ॲनिमेशन बघायला भेटून जाईल. हा ॲड करून घ्यायचा आहे. राईटवरती टच करून समोरच्या इमेजवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. नंतर तुम्हाला कॉम्बोच्या ऑप्शनवरती यायचं आहे आणि इथं पॅन्डुलम वनचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. पॅन्डुलम वनचं ॲनिमे ॲनिमेशन ॲड केल्याच्या नंतर इथूनच समोरच्या फोटोवरती टच करू शकताय. तर समोरच्या फोटोवरती येऊन जायचं आहे. समोरच्या फोटोला तुम्हाला पॅन्डुलम टूचं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. नंतर राईटवरती टच करून समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे, कॉम्बोवरती यायचं आहे. नंतर तुम्हाला इथं तुम्हाला डिस्टॉर्ट लेफ्टचं ॲनिमेशन बघायला भेटून जाईल. हा तुम्हाला सापडून इथं ॲड करून घ्यायचा आहे. नंतर राईटवरती टच करायचे, समोरच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये येऊन डबल तुम्हाला इथं डिस्टॉर्ट राईटचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. नंतर राईटवरती टच करायचे, समोरच्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनमध्ये यायचं आहे. नंतर कॉम्बोवरती येऊन जायचं आहे. कॉम्बोमध्ये आल्याच्या नंतर वेव ॲम्प्लिफिकेशन अशा प्रकारे एक इफेक्ट बघायला ॲनिमेशन बघायला भेटून जाईल. तर हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे. तर सर्व ॲनिमेशन मी तुम्हाला अशा प्रकारे ॲड सांगितल्याप्रमाणे तुम्ही अशा प्रकारे ॲनिमेशन ॲड करून घ्यायचे. ॲनिमेशन ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे ॲनिमेशन तुम्हाला दिसून जातील.
नंतर तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर ह्याचे काय इफेक्टचं ऑप्शन बघायला भेटतं, ह्या इफेक्टवरती येऊन जायचं आहे. इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर अशा प्रकारे हे जे काही इफेक्ट आहेत हे तुम्हाला ॲड करायचे आहेत. तर मित्रांनो सुरुवातीला येऊन जायचं. सुरुवातीला आल्याच्यानंतर सर्व जे काही इफेक्ट आहेत ते तुम्हाला इथं व्हिडिओ इफेक्टमधूनच ॲड करायचे आहेत. कुठलाही आपल्याला बॉडी इफेक्ट वगैरे ॲड करायचा नाही. सर्व इफेक्ट तुम्ही व्हिडिओ इफेक्टमधून ॲड करू शकताय. तर मित्रांनो पहिला जो काही इफेक्ट आहे हा लावलेला, तर मी तुम्हाला रिप्लेस करून दाखवतो, किंवा तुम्हाला फक्त इथं व्हिडिओ इफेक्टवरती टच करायचे, बाकी सर्व जे काय हे आहे ते सर्व प्रोसेस सेमच आहे. तर मित्रांनो पहिला जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला रिप्लेस करून दाखवतो. पहिला इफेक्ट तुम्हाला प्रोच्या ऑप्शनमध्ये बघायला भेटून जाईल. तर तुम्हाला इथं बघू शकताय हॉरिझॉन्टल रील अशा प्रकारे एक इफेक्ट बघायला भेटून जाईल. बघू शकता इथं तुम्हाला हा इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर राईटवरती टच करायची. ह्याची जी लेंथ आहे कमी किंवा जास्त असेल तर तुम्ही इथं पहिल्या फोटोपर्यंत बरोबर अशीच ठेवून घ्यायची. तर बघू शकता आपला जो इफेक्ट अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला तर मधला जो काही इमेज आहे हा इमेज सोडून द्यायचा आहे आणि डायरेक्ट समोरचा जो काही इमेज आहे म्हणजे दोन नंबरचा इमेज सोडून तीन नंबरच्या इमेजवरती येऊन जायचं आहे. तीन नंबरच्या इमेजवरती आल्याच्या नंतर आता तीन नंबरला जो काही मी इफेक्ट ॲड केलेला आहे तर बघू शकता तीन नंबरच्या इमेजवरती येऊन जायचं आहे. नंतर तुम्हाला इथं मी व्हिडिओ इफेक्टवरती टच करायचं आहे. तर मी व्हिडिओ इफेक्टवरती आल्याच्या नंतर इथं बघू शकता डेकोर अशा प्रकारे एक ऑप्शन बघायला भेटून जाईल. डेकोरच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. तर बघू शकता हा जो काही इफेक्ट आहे फ्लिप्ड म्हणून आहे, तर बघू शकता तुम्हाला इथं दिसत असेल हा जो काही फ्लिप्डचा इफेक्ट आहे हा ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर तर मित्रांनो हा जो इफेक्ट आहे हा तुम्हाला दोन इमेजला ॲड करायचा आहे. तर आपला पहिला इमेज इथपर्यंत, नंतर दोन दोन नंबर दोन इमेजला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर समोरचा जो काही इमेज आहे त्यावरती टच करायचा आहे. खालचा जो खालचा पण इफेक्ट तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्येच बघायला भेटून जाईल. तर तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती टच करायचं आहे. तर व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला डबल तिथंच डेकोरमध्येच तुम्हाला एक बघू शकताय बटरफ्लाय ड्रीमचा एक इफेक्ट बघायला भेटून जाईल. हा इफेक्ट ॲड करायचा आहे, राईटवरती टच करायचा आहे. हा इफेक्ट जसा जसा आहे तसा तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची पण लेंथ तुम्हाला दोन इमेजपर्यंत ठेवून घ्यायची आहे. दोन इमेजपर्यंत ठेवल्याच्या नंतर शेवटच्या इमेजवरती यायचं आहे. नंतर खालचा जो काही इफेक्ट आहे हा पण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये बघायला भेटून जाईल. तर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. नंतर तुम्ही डेकोरमध्ये येऊन जायचे. डेकोरमध्ये आल्याच्या नंतर इथंच तुम्हाला एक हार्ट किसिंगचा एक इफेक्ट बघायला भेटून जाईल. हा इफेक्ट ॲड करायचा आहे. हा जसा आहे तसा ॲड करून घ्यायचा आहे, शेवटपर्यंत त्याची लेंथ ठेवून घ्यायची. तर हा इफेक्ट ॲड झाल्याच्या नंतर सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर आता एक मी पूर्ण व्हिडिओला एक इफेक्ट ॲड केलेला आहे, बघू शकताय. तर खालचा जो काही इफेक्ट आहे हा आपण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्येच बघायला भेटून जाईल. तर तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती टच करायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला डेकोरमध्येच बघू शकताय ग्लोईंग ग्लो हार्ट्स अशा प्रकारे एक इफेक्ट बघायला भेटून जाईल, ग्लो हार्ट्स. तर हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर ॲड केल्याच्या नंतर हे जसं आहे तसं तुम्ही सेट करून घ्यायचा आहे आणि ह्याची लेंथ शेवटपर्यंत कमी असेल तर तुम्ही शेवटपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायची. तर अशा प्रकारे हे तुम्हाला व्हिडिओ दिसून जाईल, आपला व्हिडिओ बनून रेडी होऊन जाईल. फक्त इथून बॅक यायचं, सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर इथं ओव्हरलीवरती जायचं आहे, ॲड ओव्हरलीवरती जायचं आहे. ओव्हरलीवरती आल्याच्या नंतर फोटोच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे. मी एक तुम्हाला मटेरियलमध्ये टेक्स्ट पी एन जी दिलेला आहे, तो टेक्स्ट पी एन जी तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर अशा अशा प्रकारे टेक्स्ट पी एन जी भेटून जाईल. ह्याची लेंथ तुम्ही शेवटपर्यंत वाढून घ्यायची. मी इथं ऑलरेडी बघू शकता, वरी तुम्हाला दिसत असेल मी ऑलरेडी ॲड करून ठेवलेला आहे. ह्याला फक्त दोन बोटानं झूम वगैरे करून जसं जसा पाहिजे तसं तुम्ही इथं सेट करू शकताय.
लावायचं असेल तर लावू शकता, नाही तर नाही लावलं तरी चालेल. तर मित्रांनो हे मी डिलीट करून घेतो. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे अशा प्रकारे बनवून रेडी होऊन जाईल. सिम्पली तुम्हाला वरी टेन एटी पीवरती टच करायचं आहे आणि स्क्रीनवरती जशा प्रकारे सेटिंग दिसते बघू शकताय, अशा प्रकारची सेटिंग ठेवून वरी एक्सपोर्ट त्याच्या साईडला एक एक्सपोर्टचा ऑप्शन भेटून जाईल, एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. आता हा जो स्टेटस आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.